दुष्काळाच्या झळा सगळ्याच घटकांना बसत असताना आता खाद्याच्या शोधात परदेशातनं येणाऱ्या पक्ष्यांनाही दुष्काळाचा फटका बसतोय. त्यामुळे या पक्ष्यांना स्थलांतर करावं लागतंय. पाहूया दुष्काळी बीड जिल्ह्यातल्या Saam टीव्हीचा खास रिपोर्ट.
दुष्काळाचा फटका साता-समुद्राहून येणाऱ्या पक्ष्यांना सहन करावा लागतोय. बीडच्या उथळ प्रकल्पात दरवर्षी परदेशी पक्षी खाद्य आणि पाण्याच्या शोधात येत असतात. मात्र दिवसेंदिवस पाण्याच्या कमी होणाऱ्या पाणी पातळीनं या पक्ष्यांवर लवकरच स्थलांतर करण्याची वेळ आली आहे.
हे पक्षी जे आहेत परदेशी, हे रशिया, सायबेरिया इथून हे जवळपास पाच हजार किलोमीटरचा प्रवास करून आपल्या देशामध्ये येतात. हिवाळा सुरू झाला की हे पक्ष्यांचं आपल्या देशात येत होतात आणि तलावावर यायचे. परंतु आता परिस्थिती अशी आहे झालेली आहे की या बीड जिल्ह्यात दुष्काळ असल्यामुळे सर्व तलाव कोरडे कोरडे पडलेले आहेत. त्यामुळे काय झालेलं आहे की या पक्ष्यांना अन्न आणि पाणी न मिळाल्यामुळे यांनी पुन्हा दुसरीकडे स्थलांतर केलेलं असेल.
उथळ प्रकल्पात लाखोंच्या संख्येनं फ्लेमिंगो, चक्रवाक, रंगीत करकोचा, पट्टकादम, क्रोच हे पक्षी युरोप आणि जैबेरिया, रशिया, अफगाणिस्तान असा पाच हजार किलोमीटरचा प्रवास करून आलेत. नोव्हेंबर ते फेब्रुवारीपर्यंत या पक्ष्यांचा या ठिकाणी मुक्काम असतो. मात्र दुष्काळी परिस्थिती कठीण होत असल्यानं त्यांनाही जानेवारी महिन्यातच स्थलांतर करावं लागतंय.
दुष्काळाच्या झळा केवळ मानवी वस्तींनाच बसत नाहीये, तर आता परदेशहून केवळ अन्नाच्या शोधामध्ये येणाऱ्या या परदेशी पक्ष्यांना देखील बसू लागला आहे. बीड जिल्ह्यातील एकमेव असा हा उथळ प्रकल्प आहे, ज्या ठिकाणी दरवर्षी लाखोच्या संख्येत मोठ्या प्रमाणामध्ये हे परदेशी पक्षी येत असतात. मात्र दिवसेंदिवस पाण्यातून होणारी जी घट आहे आणि त्यामुळे जो पाणीसाठा कमी होतोय, त्यामुळे या पक्ष्यांना येथून लवकरच स्थलांतर करण्याची वेळ येऊ लागली आहे.
हिवाळ्यातच जर पाण्याचं एवढं दुर्भिक्ष असेल तर येत्या काळात ही स्थिती किती भयाण रूप धारण करेल याचा विचार न केलेलाच बरा. Vikas Mane, Saam T V, Beed.